पाहत आहात Royal Maharashtra News, Satya Nirbhid Nishpaksha आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
Jaypur परिसरात पुन्हा एकदा तणावाचं वातावरण. Shivneri Sugar कारखान्याच्या कार्यक्षेत्रात माजी सैनिक Somnath Nikam यांच्यावर हल्ला. गावकऱ्यांचा संताप उसळला. ग्रामपंचायतीकडून कारखाना व्यवस्थापनाला दिलं लेखी निवेदन. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी सुरक्षेची मागणी. पहा सविस्तर रिपोर्ट फक्त Royal Maharashtra न्यूजवर. Satya Nirbhid Nishpaksha, विश्वास, भविष्य.
नमस्कार, मी किरण निकम, मुक्काम पोस्ट Jaypur, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील रहिवासी आहे. काल झालेल्या घटनेवर माझे बंधू श्री Somnath Nikam याच्यावर प्राणघातक हल्ल्यावरती आज आम्ही गावकरी सगळे मिळून इथे निषेध करायला आणि आमचं म्हणणं मांडायला इकडे आलेलो आहे. आमच्या गावकऱ्यांनी यापूर्वी अगोदर 3 वर्ष झाले अनेक तक्रारी यांच्यासमोर मांडलेल्या होत्या, जे म्हणजे ज्याच्यामध्ये प्रदूषणाचा विषय असू दे किंवा घाण सांडपाणी कचऱ्याचा असू दे, आमच्याकडच्या विहिरीचं स्वच्छ पाणी खराब होते, पुन्हा शेतीला देणारं पाणी खराब होते, ह्या सगळ्या अनेक तक्रारी मांडलेल्या असताना त्यांनी कुठल्याही गोष्टीवरती त्याच्यावरती त्यांनी हे केलेलं नाही आहे. आम्हाला समाधानकारक त्यांच्याकडून आम्हाला काय पर्याय प्राप्त झालेला आहे. असे असतानासुद्धा काल माझ्या बंधूवरती त्या लोकांनी प्राणघातक हल्ला केला. त्यांनी कुठले तरी गुंड मागवले इकडच्या कारखानदारांनी आणि त्यांनी प्राणघातक हल्ला करून आज आम्ही गावकऱ्यांनी निषेध व्यक्त करायचा म्हणून आज आम्ही इकडे जमा करवलेला आहे. आज त्यांचे युनिट हेड रामचंद्र पाटील मला वाटतं त्यांचं नाव आहे. आज आम्ही त्यांना याचं जाब विचारायला आलो तर त्यांना एक प्रश्नाचं उत्तर देता येईना. आम्ही म्हटलं तो ज्याने काल हमला केला आमच्या बंधूंवरती ते नक्की कोण होते, तर त्यांना जर उत्तर देता येईना नीट की ते कोण होते, ते कोणाच्या सांगण्यावरून तिकडे आले होते आणि हल्ले करून पसार झाले. आम्हाला आता एवढंच म्हणणं आहे, जर ते तुमच्या कोण कर्मचारी असतील किंवा नसतील तर तुम्ही त्यांच्यावरती फौजदारी कारवाई गुन्हे दाखल करा आणि जे जे चुकीच्या पद्धतीने साखर कारखान्याच्या माध्यमातून जे काही कार्यक्रम चालू असतील त्यांनी ताबडतोब ते बंद करावे, अन्यथा आता गावकऱ्याच्या वतीने किंवा ग्रामपंचायतीच्या वतीने आमच्या Jaypur वतीने मोठं आंदोलन इथे छेडलं जाईल. मग त्याच्यासाठी हे सर्व कारखानदार जबाबदार राहील याची फक्त त्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
आहे निवेदन चेअरमन साहेबांना सादर केलं जाईल आणि त्यांचा काय निरोप असेल तर आपल्याजवळ सादर केला जाईल. तुमच्या मागणीनुसार चेअरमन साहेबांना निरोप दिला जाईल की प्रत्यक्षात तुमच्या भेटीला ते पाहिजे.